नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चीक चीक किंवा खरवस बोलतात त्याला. मी आज तुम्हाला ते बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया खरवस बनवायला. खरवससाठी लागणारं साहित्य, आपण दोन एक लिटर दूध घेतलेलं आहे, साधारण अर्धा किलो गूळ आहे, विलायची पावडर आणि दोन वाट्या हा खरवस आहे म्हणजे चीक आहे. तर हा चीक जो असतो ना तो हा म्हशीचा म्हशीला जेव्हा बाळ होतं ना त्याची ती पहिलं दूध निघतं ना त्याला चीक बोललं जातं. तो हा चीक आहे आणि हा मला ना साताऱ्याहून माझ्या मैत्रिणीने दिला आहे. ती साताऱ्याला असती तर तिने पाठवला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते याची रेसिपी. आपण खरवस बनवायला सुरुवात करत आहे. आपण साधारण ना दोन पेले खरवस घेतलेला आहे. ह्याच्यात आणखीनही आपण दूध घेतलं असतं तरी चाललं असतं. आपण गूळ टाकून घ्या, अंदाजाने गूळ टाका. मी अर्धा किलो घेतला आहे, पण आपण बघू शकता गोड गोड ह्याच्यावरती टाकूया, गोड होण्यावरती. आपण आता हा गूळ आहे ना सगळा मिक्स करून घेऊया चांगला. आणि पातेलं गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि गूळ चांगला मिक्स करून घेऊया नंतर मग. आणि गूळ पूर्ण मिक्स करून घ्यायचा एकदम. आपण त्याला असं कट करून घेतला तो लगेच मिक्स होईल. आम्ही ना कोंबड्या घेतल्यात, कोंबड्यांची पिल्ले, हे आमच्या पोरांच्या हौशेसाठी.
हे राधाची फरमाईश होती आमच्या आणि
हे बघा.
तिला फार आवडतात कोंबड्या, कुत्रं, मांजर.
त्यांचं पुढं काय करायचं माहीत नाही, पण घेतलं तर आहे सध्या.
चला आता त्यांना जेवण देते मी.
Bye bye.
गूळ मिक्स करून झालेला आहे चांगला आपला. आता आपण त्याच्यात ना हा चीक घालूया. आणि हा माझ्या मम्मीने शिकवला आहे मला बनवायला. आपण आता त्याच्यात दोन पेले आपला चीक घालून घेतलेला आहे. आता विलायची पावडर घालूया. चीक झालेला आहे मिक्स करून सगळा व्यवस्थित. आता आपण याला गाळून डब्यामध्ये ओतणार आहोत. आपण असं गाळणीने गाळून डब्यात ओतणार आहोत. गुळाचे खडे वगैरे जरी असतील ना तरी असे येतात, पाहू शकताय तुम्ही. असे खडे पण राहतात मग खाली. जो गो जो गूळ विरघळत नाही ना तो पूर्ण मग असा राहतो, म्हणून आपण थोडासा गाळून घेतो.
आपलं झालेलं आहे बनवून. आता आपण गॅस आपण पाणी मग आधीच गरम करायला ठेवलं होतं, आपण त्याच्यात ठेवूया असा डब्बा. हा आता आपण असा ठेवला आहे. आता आपण साधारण ह्याला ना एक अर्धा तास तरी, अर्धा तासाला पण थोडंसं जास्तच ठेवायचं, बारीक गॅस करून झाकून ठेवूया. पण आता झाकून ठेवूया. आपण ना हे वाफ जाते ना साईडने, म्हणून आपण हे खलबत्ता ठेवला आहे त्याच्यावरती, म्हणजे साईडने वाफ जाणार नाही आणि आपला चीक लवकर बनेल, त्यासाठी आपण हे असं ठेवलेलं आहे. पुन्हा भेटूया आता आपण एक अर्ध्या तासाने. खरवस कसा झालाय ते तुम्हाला दाखवते मी. चीक झाला आहे, आपण खोलून दाखवते तुम्हाला, पाहू शकताय. तुम्हाला दाखवते मी, बघा मस्त झाला आहे एकदम. काढून दाखवते मी तुम्हाला कसं झाला आहे ते. आपला खरवस रेडी झाला आहे. पाहू शकताय तुम्ही किती छान झाला आहे, खूप सुंदर लागतो खायला. आणि हे साईडला जे पाणी ना ते गुळाचं पाणी असतं, ते मध्ये घेतलं खाताना खूप मस्त लागतं ते. पाहू शकताय तुम्ही किती सुंदर झाला आहे.
कसा वाटला तुम्हाला माझ्या पद्धतीने बनवलेला खरवस? खरवस जर तुम्हाला माझ्या खरवसची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.